ही मोकाट. तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांजही गळली, विचार फक्त मनी नाही काही तुझं, तिला शोधू कुठं फिरते कोठेही मोकाट, नाही काही तुझं, तिला शोधू कुठं फिरते कोठेही मोकाट.
तांबू माझी चुकली गोवर्धन राणी, तिला शोधताना सांजही भरली, विचार फक्त मनी नाही काही तुझं, तिला शोध कुठं फिरते फिरते ही मोकाट, नाही काही तुझं, तिला शोध कुठं फिरते फिरते ही मोकाट.
सावळ्या रंगाची टोकेदार शिंगाची, तांबू माझ्या गोट्यातल्या वासराच्या माईची,
तांबू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची, तांबू माझ्या गोट्यातल्या वासराच्या मायेची.
साखर परी दुधाच्या चवीच्या या धारेची, तिच्या विना कसा राहू कसा सावरू मला मी,
तिच्या विना कसा राहू कसा सावरू मला मी, तिच्या विना कसा राहू कसा सावरू मला मी.
फिरतो अनवाणी काट्या फुटतून, फिरतो अनवाणी फिरतो अनवाणी, पाय उसला पायाला नाही काही कुठं, हिला शोध कुठं फिरते कुठेही मोकाट, नाही काही कुठं, हिला शोध कुठं फिरते कुठेही मोकाट,
नाही काही तुझं, हिला शोध कुठं फिरते कुठेही ही मुकाट नाही काही सुट हिला शोध कुठं फिरते फिरते ही लोकात.
कृपया माझ्या रसिक बांधवांना नम्रतेची विनंती आहे, भगवान श्रीकृष्णाला कोण जर पैसे लावायला रंगमंचावरती येत असेल तर कृपया स्टेजच्या पाठीमागे चप्पल काढून पुढे यावं, एवढी नम्रतेची विनंती. धन्यवाद.
अरे हे वाकड्या,
आई कुठे तुझा बापूस बोंबलत कुठे?
अरे हे वाकड्या, अरे तुला यांना हाक मारला, तुला यांना हाक मारला तेव्हा तू होतास कुठे?
हा होय, होताच कुठं म्हणजे काय सांगू मेला.
हा कशाला?
मला इकडं उंबत आली ना, मला उंबत आला मेला, माझी तांबू काय शोधून शोधून दमलो गेलो.
अरे या मुंबईत तुझी तांबू काय भेटत तरी कुठं?
अरे भेटल कुठं म्हणून मेला राणीच्या बागेत गेलो.
राणीच्या बागेत.
राणीच्या बागेत गेल्यामुळं फटकी आली तांबू गायवर नाही माझ्या.
हा
मला मेला एवढी कल कलदीचा बॅग दिसला मोठा मोठा कलदीचा बॅग दिसला राणीच्या बागेत.
कल्दीचं बॅग कुठे? राणीच्या बागेत.
तर मेलाच कधी नाही तर सगळ्यांना धूळ काढणार नाही का सगळी कागदपत्र सोडून जातील. आणि मेला राणीच्या बागेत कलदीचा बॅग घेतला आणि कलदीचा बॅग नुसता गुलगुल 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 खायला लागला की नाही.
हा कल्दीचं बॅग नुसतं हलय.
हलायला लागल्यामुळं मला वाटलं तांबू काय फटकी आली ह्याच्यात काय ह्या गालकांना फाय म्हणून फटकी आली गेलो आणि मला हया नानका मारला गेलं माझ्या कलदीच्या बेतावर.
काय राणीच्याच आहे. कल्दीच्या लालकांनावर तू तुला राणका मारला.
कलदीच्या दालकांना दानका मारल्याबरोबर मेला खाय कोण आलं माहितीये काय?
कोण आला?
वाघोबा.
वाघोबा.
मग तुला ह्याच्यात काय वाटलं?
एवढा होता ना काला काला.
कोण ह्या काय म्हणतो?
काल एवढा होता म्हणतो काला काला.
अरे एवढा तुझ्या आईचा बापूचा तो काला काला याला कधी याला काला वाघ असतो, याला गावलीला कुठला? अरे वाघोबाला
अरे त्याला म्हणा काला काला कुत्रा नाही तर मांडलं असतंय.
वाटलं असतं कुठलं नाही तर वैसा गेल्याबरोबर मेला तर वाघोबा माझ्या माग आहे, मी वाघोबाच्या मोल आहे, वाघोबा माझ्या माग आहे, मी वाघोबाच्या मोल आहे.
हा पुढं मग पुढे काय झालं?
वैसा करता करता लाणीच्या गेटवर आलो.
राणीच्या गेटवर आला,
राणीच्या गेटवर आलो, मोठं वलाचं झाड दिसलं.
मोठं वडाचं झाड दिसलं,
वलाचं झाड दिसलं, त्या वलाच्या झाडाला पाला मारला गेलं खाली.
वडाच्या झाडाला पारंबा खाली आला.
खाली पाला मारल्या फटकी आली नाही ती आणि याला बाली पालांब्या उली आणि वडाच्या शेंड्यावर जाऊन बसतो.
हा बाला मेला जरूर तू वडाच्या शेंड्यावर आला.
शेंड्यावर जाऊन बसतो. आता म्हणतो वाघोबाची काय अवकाश पण नाही माझ्या मागे यायची.
काय म्हणतोस काय?
वरच्या करता करता शेंड्यावर जाऊन बसलो आणि जरा वाटलं आलम घेऊया.
हा
आलम गेल्या बोलो फटकी आली, मी याला खाली बघतो तर काय, अरे वाघोबा निघली नाही येऊन वलाच्या मुद्या.
काय बरोबर तुझी वाट बघितला का तू?
माझी वाघ बघितलं हाताला काय करू, मी याला झाली की झाला की मी ज्वाला घाबरलो काय वल्ला वंशी खाल्ला खाली घेऊन गेला.
बाबा लागतो. मग काय केलंच काय?
मला झाला झाल्यावर हाताला काय सोसत नाही, खाली गेलो तर वाघ मला चावून खाली म्हटलं, म्हणून वल्ल सुरुवात केली.
म्हणजे वल्ल वल्ल सुरुवात अरे आली पटकी तुझ्या म्हणायची.
वल्ल वल्ल आला आता कळतील काय मी आला नाही आता वेळेला केलं आणि उपवासाला जात आलं. व्हायचं सगळं झालं बोल वल्ल सुरुवात केली.
हा
वल्ल सुरुवात केल्या बोल फटकी आली वाघोबाच्या कानात पडलं तिला.
वाघोबाच्या कानात पडला.
चार थेंब वाघोबाच्या कानात पडल्यावर फटकी आली. वाघोबा भीमोला जागा झाला.
हा
जागा झाल्या बोलो आता पिसाला वाघोबा पिसाल्या बोलो मी आलाच माझी
बरोबर बरोबर त्याच्या कानात पहिलं झालं अमृत पडलं.
मी आलाच कधी व्हायचं पल्ल्या मला मेला चालला झालेला धरून वर यायला
म्हणजे तुझ्या झाडाला धरून वाघोबा वर जायला लागला, मग तुझी धार ताट आहे.
कमळ काय मेला याला तुमचा दात तुझा व्हायचं काय बोलू नको, त्या दोघात काहीतरी मुसकट फोडू.
अरे मग काय म्हणू आता?
अरे मेला व्हायचा आला धरून बोलून आता कळू काय, आता कळू काय म्हटल्यावर वाघोबा अर्ध्या पडलं ना.
हा
आता मला काय खोटत नाही म्हटल्या बोल गाल होती तिथे आवडली आवडली तुला अशी आवडली आवडली बरोबर पटकी आली.
हा होती तिथंच थांबवली. हा
मला काय सांगू, काय नाही झालं तर विचार.
काय सांगतोय? काय झालं?
अगं मिळालाच नाही का वाघोबा वल्ल अर्ध्यातलं खाली पडला जागा मिळाला. आता म्हटलं खाली येऊया, खाली आलो मेलो फटकी आणि इकडे आलो तर मिळाला ही बघ तुला ताबू आली इकडे.
काय खाल्ला नाही काय हिनं?
तुला मिळालास का दादरचा वडापाव पाहू तर जास्ती झाली नाही. फटकन तुझ्या दूध काढून येतो जास्ती टाइम घालवणार नाही. त्याची पुस्तक खोलून मिळाला होता आता पाणी पिऊन येतं फटकन त्या आवडीला हे फुट्या नाद बघ काय
हा होय ना काय ना काय.
याला रे. अरे होई कामू काय घुसमाची तर मेला तुलकट करून टाकील माझा. हे फुट्या दम त्याला धाव करून लात काय मारी काय कोणाची आहे?
हा सावकाश लात मारी. अरे काय तुझी ना?
अरे तुझ्यावर फटके आली कधी गरम करा मेला आता आईची बापचा बाजूचा खर्च वाचला.
अरे मग काय तुझी?
अरे माझी नव्हती तिच्या आईची बापसाची.
मग आली का
भले त्या चोले जाऊ दे.
अरे तो सगळं लावू दे.
हा
देवबाप्पा आलेले.
तुझ्या बापसाला कामधंदा नाही का?
अरे हे देव बाप्पा आलेले.
वंश सांगा देवाच्या चरणीतला ना काय नाही
अरे देवबाप्पा काय म्हणताय? आपण आज कोणता तरी खेळ खेळूया.
बाप न एवढ्या रात्री कुठला खेळ
ए हुतुतू खेळूया.
अरे मेला कधी कुठं बाबा तू कुठं माझं मी आलाच मारणार कधी व्हायचा हात चुकला तर केवढ्याला पडत
हुतुतू. खाली जायचं.
तुला मला नाही नाही मी आलाच कधी व्हायचा निघला हो आणि तुला मांड्या खांदा मला मला मी आलाच कधी खांदवणार मांड्या कधी नाही का बाबा तुझ्याकडे कुठला खेळ आहे?
विटी दांडू खेळूया.
मी याला हातापायाची काली आणि सगळ्याचं तुंतून झालेलं आहे आणि मी याला म्हणतो विटी दांडू केली आहे. बाबा तुझी विटी पण नाही आणि तुझा हुतू तुतू तुतू तू पण नाही.
मग खेळायचं काय?
बाबा एकच खेळ खेळायला बघ चेंडू फली होय
कोणता चेंडू फळी? त्याला विचारतो याला चेंडू फळी आहे काय?
तुझ्याकडे बाबा चेंडू फली आहे? आय छप्पन आवाज तुझा बाबा गणपत तुझ्याकडे आहे.
आई शपथ नाही.
मी लगेच घेऊन येतो.
ह्या चोरटा जातीचा चोर आहे. लोकांच्या भानवशीवर मतान व्हायचं नाही म्हणतान मतान शिर मतान पण याला खातो एवढा चोर खाणार गेला.
अरे ये वाकड्या ही फली अरे हा चेंडू.
वा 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 काय लय तुझ्या गंमतच आहे की ना आता.
हा
अरे ये ही फली अरे चेंडू काय घरचा तुझ्या आता धर याला बदबदी झाला.
हा अरे या कोण? अरे या कोण?
काय शपथ ह्याला ओळखलं नाही ह्याचा बापूच
नाही म्हणजे बापूस पण दाखवायला लागतो.
पहिला देवबाप्पा घेऊन दे.
तो काय केला देव हो फटके आली गाय पण इकडं आलेली आहे. दम पाहिजे लाईट देवबाप्पा खेळतात बाकी काय नाही.
थांबा थांबा.
चेंडू मारला नाही.
अहो, कॅन्सर काय होणार नाही, कॅन्सर काय होणार नाही.
काय रे? याला तुला चेंडू मारला नाही म्हणून तुला जमला
आला तुला बॅट टाकायचं काय?
उलटी पकड. थांब थांब ए तुझ्या ए मी याला उलटा कधी काय अरे याला कोण कसला वाचा माहिती आहे? अरे व्हायचा कुठल्याही माजू करता झाले तुम्ही. याला कधी याला समजताय मी.
अरे मेला फली धरा, त्याला काहीतरी सांग.
काय रे? अल यालाच कधी नाही का? अल ह्या याचा बापूस लोकांनी दाखव. वैसे धाव भरपूर तरी घे.
भावानं माझ्या
अशी धरा.
याला गावलेली सावकाश आली फटके संपला आला बस आणला.
हाय हाय काय शिकलं त्या मामाने कोरून ठेवलं नाही तर मग कारल्यासारखं घातला नाही ना. आई शपथ सांगतोय बघा, चष्म्यात तर दिसत नाही तरी पण सांगतोय मी.
याच्या मग म्हणणार तू खेळ, आपण लवकर जाऊया.
मी आलाच कधी मला चेंडू नाही का माझ्या आईच्या चष्म्यावर मारला होता. मावशी चष्मा सुद्धा आहे ना जागेवर? कधी मावशी हस्त ठेवलं ना बघ.
उद्या कसा टाकू?
हा कसा टाकशील? लय खोल असतात.
टाकतो.
हा दम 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 इकडे इकडे. तू कशाला आला होता? याला खाणं व्हायचं नाही. मला याला एवढं आता हे आई तुझ्या कुठं फाटकत आलं काय? असं नाही मसोत्याला आणून दे. मी याला लावणार लाल ग. आणि कारला कसा पकडला? पैसा. अरे मी यालाच कधी भया बदबदी चेंडू तुझ्या हातात याला आणि ह्या तुझ्या हलकत येऊन आला का? तर मी याला तुला लढायचं कुणी? मी बाबा तुला लढायचं नाही. हे आई तू लढशील? फटकेली पण नाही म्हणते. बाबा तुला लढायचं पण कोण नाही आणि तुला बोलवायचं पण कोण नाही.
उद्या कसा टाकशी माहितीये का? कसा टाकू?
एक टप्पा, दोन टप्पा आणि तीन टप्पा.
तीन टाका.
नाही तर तुला मुस्कात लगेच फोडू. उद्या तू लांब उभा ना नाकाचा गुणगुणा लागेल फोन तुला.
ए बाबा खेळ.
हात सोबत टाकतो.
काय झालं?
यालाच कधी नाही का?
काय झालं?
अरे माझ्या पोटावर मला मला भूक लागली.
तुला भूक लागली?
हो.
देव बाप्पा वाकड्याला भूक लागली.
चला आपण मंदिरात जाऊन दहीदुधाची चोरी करूया.
उद्या चोरी करायची, दही दूध लोणी तूप सगळं खायला मिळणार.
वल्ल इकडे हल खाली आणू नको. वरच्यावर हल वरच्यावर. मी याला चोरी करायची कशी? तुम्ही सगळे माझ्या मागण्या यायचा, मी त्याला वाईट फुगवतो.
हा अच्छा, तू पुढे होतोय, लवकर हो.
वाय वाय मग फुलं होतं त्यांना घुसवता.
अरे आलो का रे?
अरे खगडा का मला सांगितलं नवय तुमची वाचा गेली बोलता बोलता ती बोलाय कुणी सांगितला तुझ्या मला मालम मला तुझ्या इथं जागा तुला खवाय मोन्याचं बोलाल अलकल ह्याच्या म्या जाग्या मलची गावाला नमाना घालायचं मी आलाच कधी नाही.
हं?
हम्म काय मत्त आले तुझ्या नुनी नुनी नुनी
काय ह्याच्यात काय आहे? अरे लोणी हाय, लोणी लोणी.
अरे नोनी साहेब
म्हणजे काहीतरी लागलं असं दाताला, काहीतरी लागलं.
काय लागलं? अरे समगली आहे, समगली समगली.
सामग्री सामग्री असेल काय सामग्री?
मी आला सामगली आल्या तर तुला खाऊन टाकली. सामगली अरे एकच मगल आहे मी आज समगली.
अरे काय हाय काय त्याच्यात?
नमुका
अरे म्हणू काय
तुला मला आला तुझा मी
कोण
माझ्या बापाच कशाला बघितलं
गावलीला
समजलं ह्याच्यात काय आहे आणि काय आता काजूगर काजू काजूगर आणि काय दादा
मनुका. आणि काय आहे? काजूगर काजूगर काजूगर. आणि काय आहे? अरे बदाम.
बदाम कसं आता काय तुला आता माझ्या माणूस तेव्हा
दादा
मी काय मतलब
कसली आणि तू कोण?
होय काय
ही गावल्याची ना
तू गावल्याची ना वही दारका दे माझ्याकडे इथे. मला तुझ्या तोंडाला कांदा लागून ते निघाला असतं तिकडे कांदा धूर नव्हे हिला नाही बोलत
म्हणजे ही मगापासून हसताय ही हसताय.
मला ह्या चेतू खाताय.
कशी कशी हसताय?
नव्हे हिला नाही बोलत मी.
कोण ही?
ही तुला नाही हवी.
कोण?
होय सगळं कांदे तुला उगाच ना युट्यूबर वयांची हिरोईन आहे.
हा. काय म्हणाली तू? काय म्हणाली? देव काय पानाखाली? अरे ही सगळ्यांची हिरोईन असली तरी तिच्यावर डोळा गुड्डू बोलणे मारताय.
ना काय त्याच्या बाला मला मेल्यान गेले साली लग्न केला ना मला एका बायकोसोबत लग्न केला.
काय म्हणतोस का? एका बायकोचा नवरा आहे का?
काय म्हणते?
ए, तुझा बायको.